तीन चार, एक दोन तीन चार. आता आपण शेवटचे पाच जण. हा, एक जण आहे. एक जण नवीन कोण आहे ते या. या वहिनी आलेले आहेत. वहिनी, तुमचं नाव?
वैष्णवी प्रदीप अभंग.
वैष्णवी प्रदीप अभंग. प्रदीप शेठ कुठे आहे?
लोणावळ्याला.
लोणावळ्याला गेले. तुम्हाला सोडून लोणावळ्याला गेले.
जॉबला आहे.
जॉबला आहे. काय करतात?
वेट अँड जॉयला आहे.
वेट अँड जॉयला. अरे वा, वेट अँड जॉयला. कसे कसे भेटतात ना लोक, खूप बरं वाटतं. हा, कुणी शिर्डी मधलं भेटतं तर कुणी वेट अँड जॉय मध्ये भेटतं. साडेतीन चार हजार रुपये तिकीट असतं वेट अँड जॉयचं. तेवढंच वाचलं तर किती आनंद. हो की नाही वहिनी? वहिनी, सांगा ना तुम्ही यांच्या यांना तुमच्या. ओके, नक्की ना? खरंच ना? किती वर्ष आले लग्नाला?
दोन महिने.
दोनच महिने. खूपच ताजं झालं लग्न आहे हो. ओके, चालते, काय हरकत नाही. तुम्हाला तुम्ही सुखी राहावं हीच आपण आपण अ, दुर्गा मातेसमोर आपण प्रार्थना करूया. ओके, धन्यवाद. मग आता वहिनीचं दोन महिने लग्न आहे तर नाव तर घेतलं पाहिजे वहिनीने. हा, घ्या, चला. नाव नाही खरंच नाही वहिनी नाव? बरं, मी शिकवतो याचं. या वहिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या तर वहिनीला मस्तपैकी नाव सांगा. या या, माझ्या मागं म्हणायचंय. हा, माझ्या मागं म्हणा. ओके, हा म्हणा. अडगळ्यात मडगळ. म्हणा म्हणा. अहो म्हणायचं असतं लय अहो अवघड नाही. अडगळ्यात मडगळ.
अडगळ्यात मडगळ.
अडगळ्यात मडगळ.
अडगळ्यात मडगळ.
मडगळ्यात होता खोका.
मडगळ्यात होता खोका.
अडगळ्यात मडगळ.
अडगळ्यात मडगळ.
मडगळ्यात होता खोका.
मडगळ्यात होता खोका.
खोक्यामध्ये होता भुंगा.
खोक्यामध्ये होता मुंग्या.
भुंगा भुंगा.
भुंगा.
मुंगा नाही. अडगळ्यात मडगळ.
अडगळ्यात मडगळ.
मडगळ्यात होता खोका.
मडगळ्यात होता खोका.
खोक्यामध्ये होता भुंगा.
खोक्यामध्ये होता भुंगा.
यांचं यांचं नाव घेते.
प्रदीप रावांचं नाव घेत.
किती हुशार हो, लगेच प्रदीप रावांचं नाव घेते. खूप छान. अडगळ्यात मडगळ, मडगळ्यात होता खोका, खोक्यात होता भुंगा.
अडगळ्यात मडगळ, खोक्यात होता भुंगा, प्रदीप रावांचं नाव.
आणि परत अडगळ्यात मडगळ, मडगळ्यात होता खोका, खोक्यात होता मध्ये राहिलं. अडगळ्यात मडगळ, मडगळ्यात होता खोका.
अडगळ्यात मळ
वहिनी भा मडगळ मडगळ करून टाकले वहिनी. हा, खोक्यात होता भुंगा. अरे नाही, बोला प्लीज, एकदा एकदा एक लास्ट. खोक्यात होता भुंगा.
खोक्यात होता भुंगा.
यांचं यांचं नाव घेते.
प्रदीप रावांचं नाव घेत.
टांगटी टिंगा का टांगटी टिंगा? म्हणा एकदा, म्हणा म्हणा एकदा प्लीज. सासूबाई आहेत का पुढे? ही वहिनी शूटिंग काढून तिकडे पाठवते का? म्हणजे तुमची अं, भावाची अं, म्हणजे अं, नवऱ्याची बहीण आहे का? वहिनी आहे त्या.
जाऊबाई मा.
जाऊ बाई का? जाऊबाई तर बाई चान्स सोडत नाही, लगेच भाऊजींना पाठवून देणार. बायको असं असं बोलली. लय हुशार आहे ती जाऊबाई. हा, एक नंबर. नाव काय जाऊबाई तुमचं? चला, जाऊबाईसाठी जोरदार टाळ्या आणि वहिनीसाठी जोरदार टाळ्या. ठेवा खाली. चला, आता या शेवटच्या पाच जणी असतील ते लक्षात घ्यायचं. रेडी आहात? हातवरती, डोक्याला हात लावा. छान.
खांदा, डोकं, खांदा, डोकं, गुडघा, अंगठे, गुडघा, अंगठे, गुडघा, गुडघा म्हटलो, गुडघा, अंगठे, खांदा, डोकं. तुम्ही सारखं जाऊबाई गावा त्यांना लय भीती भरलेली का जाऊबाई व्हिडिओ काढून पाठवत, लय डेंजर आहे. म्हणजे टेन्शन नाही घ्यायचं, जाऊबाई चांगले असतात, सगळ्यांच्या जाऊबाई चांगलेच असतात. हा, वन टू थ्री स्टार्ट. डोकं, खांदा, गुडघा, डोकं, खांदा, गुडघा, गुडघा, हो गुडघा, गुडघा खाली, हा हा, अंगठा, गुडघा, डोकं. देवा लय मारतील धरून रे, मला लय मारतील. ओके चला, खांदा, गुडघा, अंगठा, गुडघा, अंगठा, स्टॉपर. हा, कोणाच्या हातात आले? चला या बाकीच्यांनी बसून घ्या. कोणाच्या हातात आले या जरा नाव.